कसं बसलं कसं बसलं काय चालली मग वॉशिंग मशीन मध्ये केस कपडे धुतो आणि धुवायला कसं वाटतंय मग तुम्हाला आज गावी?
हाताने पण धुते मी.
कधी धुते तू? ओनली इनर वेअर धुते तू हाताने. आता सगळे कपडे धुवायला घातले, कसं वाटतंय?
काय नाही वाटत मला.
खरंच का?
मी आधीपासून हातानेच कपडे धुतले, त्याच्यामुळे मला काय वाटणार नाही.
हो का? काय तू मांजराला चिकन टाकते काय?
काय मग खायला नको का त्यांना?
काय ग स्वीटी?
ती चिकन नवरा इकडे.
दिवाळी थोडी टाकते त्यांना चिकन, त्यांना दिवाळी नाही का?
दिवाळीत माणसांना खायला चालते, मांजरांना नाही चालत.
काय तू तिकडे टाकायचं, दरवाजा पैसे टाकायचं तू.
खाऊन टाकतील ते. छोटे छोटे पिल्ले आहेत, त्यांना खायला नको का?
आम्ही आता सिटीसाठी हा ड्रेस घेतलाय. कशा आहे सिटी?
आवडला तुला?
हम्म
आणि मंकी बी आणलंय.
मंकी बी आणलं. अजून काय आणलं?
आई ते हे नाही भेटलो भाजी पोहे.
अजून काय आणलं?
आता परत जुन्नरला गेल्यावर बघतो आम्ही. ते नाही भेटले.
हम्म
त्याचे करायचे का पप्पा?
लाडू मेकिंग.
बुंदीचे हाय हाय फुलं फुलं होई ना या शकल तरी इकडे फुलं फुलं होई जमत बाबा उजेडा उजेडा ते पळायचे नाही जोरात.
कसं दिसतोय आरशात बघितलं का? कसं दिसतोय?
हा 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 विठ्ठल रखुमाई
बेसनचे लाडू स्नेहलने काय बनवले की नाही आई?
हम्म. मीच पीठ भाजले सगळं.
हो का?
हा.
शिकून घे स्नेहल. लाडू तयार झालेत.
दोन प्रकारचे लाडू करतोय आम्ही बेसन पिठाचे. हे वेगळे आहेत, हे पुऱ्या करून गेले, पुऱ्या करून तळून दामट्याचे लाडू बोलतात त्याला.
दामट्याचे.
आणि आता ते आम्ही करतो बेसन पिठाचे.
बेसन.
यस. अजून काय करणार आहे आज आयटम?
शंकरपाळ्या.
आजच करणार आहे का?
हा, आजच करणार आहे.
ठीक आहे. हे चांगले झाले दामट्याचे लाडू.
केला ना तू टेस्ट?
हम्म. मग यायचं ना पार्टीला की नाही येते? नेहा पार्टी देते आज.
नाही येत मी, मला दिवाळी करायची.
जरा का शंकरपाळ्या तुझ्या करून
करते नाही का एवढं झालं.
नाही ना का मग तू जाऊ मी.
जा तू.
ओके.
सेमच पडतं ना मग, तिथून इथं आणायचं आणि इथून तिथे घेऊन जायचं.
यस यस. आम्हाला नेहा सिलेक्शन साठी पार्टी देते.
आणि
ही आहे आमची नेहा. नेहा नेहा.
किलो घेणार का? किलो नाही घेतला घेणार एकशे दहा रुपये
नेहाचे केस कमी झाले म्हणून नेहा चेहरा दाखवत नाही, म्हणून तिने
एकशे दहा नाही. लाजतीये ती, लाजतीये.
एक किलो घेतला तर आज आहे का
नाचते का? बघा किती नाचते आमची.
परत काढा.
परत
पॅकेट
कोण आहे?
एकच वस्तू आहे, एकच
एक
हा
वस्तू,
एक किलो.
स्वीटी आहे.
एकच वस्तू घे.
चला आता आम्ही सगळे चाललोय.
काय ग निकी मावशीला एवढी लाजते काय? मग निकी मावशीला पहिल्यांदा भेटले
नेहा आम्हाला पार्टी देते सिलेक्शन साठी.
आता. त्या दिवशी म्हणून कुठे गेली निकी मावशी सकाळी सकाळी?
नेहा बघ किती.
बाबू, येड्यासारखं करायचं आता सांगते.
ना
लव जास्त तिच्या गाला म्हणून तसं.
निकिता नाही कॅमेरा शाय, ती बघ किती कॅमेरा शाय. रेयांश रेयांश बघ आमचा कसं करतोय, काय करतोय? फिश खाऊन एवढा झालाय.
त्याला फिश पडलेत.
असं नाही करायचं.
चलो बैठ जाओ, चलो बैठो. नाही तरी पार्टी संपन्न झालेली आहे.
कुणी दिली? ह्याच त्यांना दोघांना माहिती.
निकिता
यांनी किती
आहे नरक चतुर्दशी आणि स्नेहल मॅडम काढते रांगोळी. हा स्नेहल, जमते का तुला?
हम्म येते मला रांगोळी काढता.
सिटी काय का आज?
हा?
आज काय?
दिवाळी.
दिवाळी.
तू नाही काढली रांगोळी?
नाही नाही.
हा का ग, का नाही काढली शुटी?
तो कलर आता कुठं भरू ग बाई? थांब ना, आपण ना बघ दुसरा भरूयात, रेड आणि येल्लो.
का ग शुटी तू का नाही काढली?
हा चॉकलेट आहे ना, चॉकलेट
म्हणा मी शिकतीये. सांग.
अरे वा, चॉकलेट कलर,
वा, चॉकलेट कलर.
चॉकलेट कलर आहे.
वा. शुटीला कळायला लागले ग कलर.
हा कोणता आहे ग?
हा
हा कोणता कलर आहे?
<laughs>
Red colour.
लाल कलर, लाल कलर आहे आणि हा चॉकलेट कलर आहे.
हम्म हम्म आणि आईने बनवले मस्त मस्त अनारशी. स्नेहल तू बनवली की नाही अनारशी? शिकली की नाही?
नाही, अनारसे नाही येते मला अजून.
वा,
ते पाहिजे बघ आणखी काय.
ते नाही ना भेटले मग ते.
किती राहा चकल्या?
नाही एवढा अजून बऱ्याच होतील एवढ्याच. अर्ध्याला थोडं जास्त पीठ झालं सकाळपासून.
आणि अजून?
अजून बघू आता थोडं झालं. रव्याचे लाडू पण करायचे आई म्हणते.
अच्छा.
बघा मित्रांनो, असं तुम्हाला करता आलं पाहिजे. काय
चकल्या
चकल्या.
सोऱ्याने, जुन्या टाईपचं सोऱ्याने, त्याच्यामुळे जरा जास्त जोर लावायला लागतं.
हम्म वा, माझे हात दुखले.
बाबा लास्ट कडक जात आहे.
हात का शिटी. घे.
लईच कडक जाते, आता दाबा नसते. ए एवढा वरून केलं यार, मी त्याला करणार कसं आहे. थांब जरा.
हे ना मी केलं ना.
हा तू केलं ना बाई.
कसं काय ताकद आहे तुझ्या सिटी एवढी? बघू तुझी बॉडी. अरे वा वा वा, लईच बॉडी ग.
दाब आता. ते वरतून नको दाबू यार, ते तुटतंय मग. नाच सोड. कसे हसते. इथे दाब ना जरा.
सरक सुटी सरक.
मग दाबूच ना.
बस आता
थांब आता सुटी. आता लास्ट लास्ट एकदा दाब.
लय दाबलं तू आता. तुझा तर जरा तू आराम घे. जा कसं दाब.
नाही दाबणार आता, आता नाही मला तर दाबणार.
एकदम दाबत तुम्हाला. ही ही माझी सुट्टी आहे.
हम्म तुला भेटायची छोटी दोन तीन आहेत छोट छोटे ते तू खा बरं का.
तुझी का ती? तू खाणार का?
हम्म.
भेटायचं का
तुझी केस कापायची का सुटी? तुझी केस कापायची? हम्म का ते बंदच नाही.
पण
मग हात तेलकट आहे, मग फॅन कसं काय होईल.
जा सुटी, आपला मोबाईल घेऊन ये जा.
हम्म?
मोबाईल घेऊन त्याच्यासोबत उचल ना, स्टँड सोबत हळूच, दोन्ही हाताने हळूच जा खाली बघून.
त्याचं काय करायचं आता? काय ग शुभम, काय
हॅलो गाईज, आम्ही आज चकल्या बनवल्या म्हण.
चकल्या बनायला.
मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन अँड आम्ही चाललो सकाळी सकाळी आता फुलं आणायला. घरामागे शेत आहे आणि तिथे फुलं आहे, हे तिथे आहे फुलं अँड आम्ही चाललो आता. काय करणार स्नेहल तू? मी रांगोळी काढली ना तू?
रांगोळी काढून झाली माझी. आता हार बनवायचे फुलं आणून.
येस. आणि तिथे पण फुलं सजवायचं आहे थोडं.
हम्म, रांगोळीला.
हम्म.
आणि उद्या शिवनेरी किल्ल्यावर हे पण आहे दीपोत्सव, तर आपण तिकडे पण जाऊया संध्याकाळी पाडव्याच्या दिवशी, है ना?
हो, ठीक आहे, जाऊयात.
यस, तर यांना पण दाखवू आपण शिवनेरी कसा दीपोत्सव होतो. यावेळेस I think धनतेरसच्या दिवशी पण केला होता. एका ट्रेकर्स संघटना होती कोणती तरी, त्यांनी केलं, सह्याद्री असं काहीतरी, पण आपण त्यावेळेस नाही गेलो, माहीतच नव्हतं. उद्या जाऊ. बघा किती मस्त अशी आंब्याची बाग अँड ही फुलांची, ही कोणती आहे? शेवंती. हां, अष्टरची फुलं असतं अजून भारी झालं असतं. तर आम्ही चाललो आता झेंडूची फुलं बघायला, मग ती अष्टरची घेणार आहे थोडी थोडी झेंडू. हां, शेवंती. See the beauty of the nature. आपण फिरायला जातो पण आपल्या इथंच किती चांगलं आहे, कधी फील केलंय काय स्नेहल?
आहे ना.
हां,
हो, आपल्या इथं छान आहे.
असं असल्या कुठं फिरायला जायची गरज नाही.
कसं रे तिकडनं दिसत होतं ना.
चिंती स्नेहल कशी झेंडूची फुलं घेते तोडून, मी एवढी घेतली, तर मिक्स मिक्स घेऊया.
बरोबर भेटलं, त्यात पण आहे.
हम्म.
चला
आणि इकडे होती आमची छोटीशी विहीर आणि जमीन, ती आमच्या यांनी विकली. आमच्या परमपूज्य पिताजी यांनी विकलेली जमीन आहे इकडं. खूप वाईट वाटतं. <laughs>
तुला सांगतो म्हणजे
सांगतो काय, इट्स जाऊ दे आता, वाईट तर वाटतंय, क्या ही कर सकते है.
नदीच आली इकडे तर.
हा, मग इथंच तर होती ही. हे खोबऱ्याचं वावर म्हणायचो आम्ही याला.
हे का
आणि हा आधी अर्धे नाही का यांनी बॉर्डर टाकली बघ, हे पूर्ण शेत होतं त्या आंब्याच्या पासून तिथपर्यंत हे दिसतं खाली प्लॉट हा अख्खा होता, चिंच झाडापासून सगळं खाली. आम्ही बऱ्याच वेळ इथं काम केलंय. आणि रोडच होती ना का जमीन, हे काय हा रोड नाही नाही इथपर्यंत त्या बांधापर्यंत चांगला प्लॉट होता बघ किती भारी.
तिकडं तिकडच्या बागापर्यंत का? हो ना, केवढं
आणि रोडच होती, हे काय इथं रोड आहे चांगला, हा पण जायला यायला रोड आहे ना, गावात निघतो डायरेक्ट हा रोड. आणि तिकडं विहीर बघ किती चांगलं होतं. आणि हे अर्ध आधी नानाने विकलं इकडचं अर्ध, मग हे अर्ध मग पप्पांनी विकलं. जवळजवळ मला वाटतं अर्धा एकरचा वर असेल हे. म्हणजे पूर्ण मिळून तर मला वाटतं एक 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 एकर असेल, एक दीड एकर है ना.
एक दोन एकराचा प्लॉट.
हां, आणि याने एवढं स्वस्तात विकल्या ना बाबा, काय सांगावं. आम्ही त्यावेळेस आमच्या वेळेस तो बांध बिन सगळा मेंटेन असायचा, विहीर होते ना तिथं. आता काय सगळ्यांच्या वाटण्या झाल्या, मेंटेन करत नाही. बघ किती चांगला प्लॉट.
कोणाला विकलं हे?
हे काय आता जे बोलत होते ना त्यांना विकलंय अर्धा पप्पांनी. मी करतो काय माहिती नानाने कोणाला विकलाय. कशी लोक आहेत बघ, आणि स्वतः एवढं शाणे समजतात तरी काय बोलावं. बघा मित्रांनो, ही आहे आपली काय होतं त्याला डीपी. आणि इथं आमची विहीर आहे, ती फुल पाण्याखाली गेलेली आहे आता. चांगली मोठी विहीर आहे, त्याच्यामुळे चांगलंच पाणी असतं. ही आमची नदी आहे. बुरा लग रहा है <laughs> तुझे कैसे लग रहा है?
मला काय वाटायचं, मला हे याचं काही माहीतच नाही आधी.
बघ ना केवढा मोठा प्लॉट होता, आणि हा सगळ्यात छोटा मो छोटा प्लॉट होता आमच्या आम्हाला असल्या शेतीपैकी.
पायाची साल निघाली.
बोरं वेचताना स्नेहल, बोराचं झाड आहे. बारीकपणी हेच करत बसायचो आपण. बोर
दोन भेटले मला.
भेटतात का तुला? चांगले आहेत का? गोड आहेत का? पण
एकच तर भेटलेला माणूस ते खराब झालं.
खाऊन बघ. सुकून गेली झाडावरच सीताफळ. आधी तरी आम्ही काढायचो हे सीताफळ, आता कोण नाही काढत. ठीक आहे. बघा मॅडम, बोरं चोरी करते दुसऱ्याच्या बागेत जाऊन,
हे चोरत नाही मी.
मग काय करते. आणि शेवंती तोडताना किती मस्त बाग आहे. अजून घे, एवढे नाही पुरणार. शेवंतीची फुलं तोडताना आम्ही सकाळी सकाळी. च्या घरामागच्या विहिरीपाशी किती घरटी बनवलेली आहे. खूप आधीपासूनच इथं विहीर खूप घरटे असतात नेहमीच. तर हे आहे कवटाचं झाड, दिसतं ते कवट बघा, खूप कवट आलेले आहेत. सुटी तू काढला आंघोळी?
घे बाळा, आंघोळ करून घे.
हा. आणि दिवाळी म्हणजे फराळ. सुटी काय करते? सुटी काय करते?
मी बघत
काय बघते?
A B C D
तुला येते का एबीसीडी?
बघ काय
A B C D.
लक्ष्मीपूजन आहे, तर आम्ही आता दरवाजासाठी आणि गाड्यांसाठी हार बनवतोय.
आणि सुटी काय करते? स्नेहल नाही बनवते, मीच बनवतो. ती बघा आता मग बघा तिचा हात बनवूनच नाही झाला आणि माझा बघा पूर्ण बनवून झालाय.
मी बाकीचे काम पण करत तुला काय करायचं तरी नाही झालं तुला करून.
हे बघा अर्धा. <laughs> यस.
दे इकडं ते फुलांचं खाली.
आणि हा बघा मित्रांनो शिवनेरी किल्ल्याचा पूर्ण असा व्ह्यू आणि मागं अशी बेस आहे. आणि आज लक्ष्मीपूजन तर आम्ही थोडीशी चांदी खरेदी केली. <laughs> किती रुपयाची केली आपण खरेदी? दीडशे रुपये.
<laughs> दोनशे रुपये.
ही आहेत आमची बेस. जुन्नरच्या दोन्ही साईडला एंट्रन्सला बेस आहे. चलो, चांदीचे रेट एका महिन्यातच खूप वाढलेत, तीस टक्क्याने सोन्याचे पण. आणि अशा प्रकारे आमचं लक्ष्मीपूजन संपन्न झालेलं आहे. ए स्वीटी, झालं ना लक्ष्मीपूजन आपलं?
आमची स्थिती छान छान प्रसाद आहे.
सगळ्यांनी खा ना प्रसाद मिठाईचं सगळ्यांना वाट.